हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रोजची सकाळ जशी होती तशीच आजची सुद्धा झाली होती चिमणीसोबतच. जरा लक्ष नाही दिलं की असं उद्योग करून घेते ना तू. इकडे बघ, काजळ खायची गोष्ट आहे का? कसं करून घेतलंय सगळं तोंड. चल धुवायला. बाबा मम्मा तू डेंजर आहेस बाबा. बेडशीट खराब व्हायलंय ग हिरोईन. उठ ना, बघू बाबा, बघू तोंड, बघू तोंड, बघू, दाखव दाखव इकडे बघ. हे असे उद्योग चालू असते त्यांचे, जरा सुद्धा ना इकडे तिका बघाय भाग नाही. मम्मा एवढं ट्रॅफिक का बरं आहे? पूर्ण जाम. हे भिवंडीचं ट्रॅफिक ना, बापरे एवढे लागतं.
जाम खतरनाक आहे भिवंडीचं ट्रॉफिक, माहिती आहे ना? भिवंडी म्हणजे लोक हात जोडतात लांबून यासाठी, माहिती आहे ना? सिटी मधून तर कोण पब्लिक येत नाही भिवंडीमध्ये. धप्पा ट्रॉफिकचा.
<laughs>
आधीन मध्ये ट्रॉफिक कधी पण होती, माहिती आहे का? इथं टाइम नाही ना, टेबल नाही, काय नाही, कसलं काय नाही, इथं नुसता त्रास डोक्याला.
आज चिमणीच्या बाप्पाचा मूड झालाय बडबड करायचा म्हणून करायला, बाकी काय नाही.
मूड कशामुळे झाले माहिती आहे का? चिमणीची मम्मी ना मला मोबाईल घेऊन देणार आहे म्हणून. बंद कर
बाबा पप्पा बघ काय करतो.
चिमणी.
हाय हाय, तुला लावून लावून हाय करतो.
आई आई आई.
हाय हाय चिमणी, हाय.
आम्ही आता कंपनी फायनली आता मोबाईल घेतलेला आहे, थर्टीन घेतलाय फक्त माझ्यासाठी यूज करायला. मॅडमला आज बराबर.
काय नाही, चुना लावला वापस चिमणीच्या पप्पाने गोड बोलून गोड बोलून काटा काढतायत माझा, बाकी काय नाही. हा ना, पप्पानी गोड बोलून मम्मीचा काटा काढला. हा ना, काढलं चांगलं मोठा हात. एवढे सगळे पार्सल आहेत जे की मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत, कारण का तर म्हणजे एकदम सगळे पार्सल आले, मला झालेच नाहीत अनबॉक्स करायला. म्हटलं आता एक मोठा व्हिडिओ शूट करूनच टाकते, म्हणजे यातले जे प्रोडक्ट पाहिजेत ना ते टॅग करते आणि तसा छोटावाला सुद्धा व्हिडिओ बनवेन. पण म्हटलं याची डिटेल माहिती सांगण्यासाठी मोठावालाच ब्लॉग शेअर करते. तर पहिल्यांदा ना हे आहे जे की पन्नास मागवलेले आहेत. असं काय पण म्हणजे वॉल हँगिंग वगैरे असं काय जरी आपल्याला डेकोर करायचं असेल तर हे चिटकवायला सोपं पडते. खिळे वगैरे ठोकल्यानं पूर्ण घराची वाट लागते, त्यामुळे मी हे ना पन्नास मागवलेले आहेत. पन्नास काय तर का पंचावन्न काय तर असे आलेले आहेत. हे आहेत पहिले. अं, हे दुसरं, हे आता शोपीस साठीच मागवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे असं आहे. एक मिनिट. ते पण छान वाटतं असं. ह्याच्यामध्ये ना असं काही आपण ठेवू शकतोय, म्हणजे प्लांटर वगैरे. हे असे दोन आहेत, छान वाटतं असं. आता हे हे लावण्यासाठीच ना हे मला कामाला येईल, अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठीच ना हे मी मागवून घेतलेलं आहे. तर हे आहे पहिलं पार्सल. आता सॉरी, पहिलं नाही दुसरं, पहिलं ते झालं. आणि हा आहे चॉपिंग बोर्ड बहुतेक. काहीतर कट करायसाठी मी काहीतरी घेते, एक मिनिट. खूप दिवस झाला ना मी चॉपिंग बोर्ड घेईन म्हणत होते, प्लॅस्टिक लाकडी भरपूर काय काय बघितलं, पण माझ्याच्यानं काही घेणं झालं नाही. आणि फायनली ना मी हा स्टीलवाला चॉपिंग बोर्ड चॉपिंग बोर्ड मागवला. छान आहे. हळूहळू एक एक गोष्ट जोडायला एकदम असं खर्च ना माझ्याच्यानं होत नाही, त्यामुळे असं छोटे छोटे करूनच गोष्टी जोडायचं काम असतं माझं. आ निघ ना, बापरे, भरपूर टाईट हे केलं. प्लॅस्टिकचा चॉपिंग बोर्ड ना लवकर खराब होतोय, आणि लाकडी म्हणजे पावसाळ्यामध्ये माझं पोळपट लाटणं होतं ना, ते सुद्धा पावसाळ्यामध्ये ना असं भुरा लागून खराब झालं. मी पण एक मॅट मागवला होता त्यासाठी, चपातीसाठी, त्यामुळे हे बेस्ट आहे मी म्हणेन. स्टीलचं चॉपिंग बोर्ड छान आहे, त्याची क्वालिटी पण मस्त आलेली आहे. हे एक आहे. आता हे ना, हे म्हणजे मी शिकणार आहे थोडक्यामध्ये म्हणेन, अशी एक गोष्ट मागवलेली आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. म्हणजे टी शर्ट वर डिझाईन म्हणा, चिमणीला म्हणजे चिमणीच्या टी शर्ट वर असं कोणते रुमाल झाले वगैरे त्याच्यावर डिझाईन असं करण्यासाठी ना, हे मी काय बोलते त्याला, ऊन काय तर बोलते, स्वेटरचा ते धागा असतोय ना, त्या टाईपचे धागे आहेत हे. तीन चार पाच.
आणि ह्याच्यासाठीच ना हे एक अजून एक प्रोडक्ट मागवलेला आहे, ज्यामध्ये ना अशा निडल्स आहेत. हे असं ना मी शाळेत असताना एकदा आलं होतं विकण्यासाठी शाळेमध्ये, तेव्हा ट्राय केलेलं, पण तेव्हा काय जमलं नाही. पण आता विचार केला की मागवू चिमणीसाठी, म्हणजे काहीतरी कार्टून टाईपमध्ये वगैरे, काहीतरी टी शर्टवर वगैरे असं बनवता येईल. शिकायला लागेल हे अजून मला माहित नाही कसं यूज करायचं. ती गोलवाली रिंग एक घ्यायला लागेल तेव्हा कुठं जमल. तर ह्या दोन्हीच्या सहाय्याने ना ट्राय करेन मी काय काय बनवायचं, आणि जेव्हा बनवेन ना तेव्हा तुमच्यासोबत पण शेअर करेन. पण खूप छान आहे. खूप सारे व्हिडिओज बघितल्यानंतर मी हे घेतलेलं आहे आणि हे साधाच ऊन आहे तो मागवलेला आहे. ते करेल ना मी जेव्हा आर्ट तेव्हा तुमच्यासोबत हे सुद्धा शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओ दोन्हीच्या माध्यमातून हे करेन. आणि हे ना फ्रीजसाठी कंटेनर मागवलेले आहेत, सहा आहेत, अजून मागवलेत पण अजून रिसीव्ह नाही झालेले. तर हे सहा मागवलेले आहेत, ज्याची क्वालिटी खरंच खूप भारी आली. ह्याच्यामध्ये लवकर फ्रुट्स म्हणजे असं काही ठेवलेलं खराब नाही होत. तर हे असं आहे, असे सहा आहेत. आणि हे सगळे प्रोडक्ट ना meeshoवरनं मागवलेत, त्यामुळे ना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ओरिजिनलवाली लिंक भेटेल. आणि प्रोडक्ट टॅगमधून घ्यायचे असेल तर फ्लिपकार्टचे प्रोडक्ट मी टॅग करेन. क्वालिटी एक नंबर आहे म्हणेन. सहा एवढ्या कमी किमतीमध्ये बेस्ट देतोय खरंच. हे सगळे हे सहा कंटेनर आहेत. तर हे एकात एक आल्यामुळे ना जाम आहे चिमणीच्या पप्पांच्याकडून काढावे लागते, कारण का तर अजून मी हे नाही केलेलं ना, म्हणजे ओपनच नव्हते केले, आता सगळे करायले. तसे मी ओपन केले, व्हिडिओ काढला, पण तो शू म्हणजे रेकॉर्डच नाही झाला, स्पेसच जाम झाला, त्यामुळे तो मला वापस दाखवायला लागायले. तर हे कंटेनर आहे. आणि अजून एक गोष्ट होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर हे असं काही आहे. आई दिसत असेल थोडक्यामध्ये, बाळ म्हणजे पोटामध्ये आहे अशी. तर हे मला इंस्टाग्राम पेजवरूनच रिसीव्ह झालेलं आहे. तर हे चिमणीची ना सगळी डिटेल्स आहेत, म्हणजे थोडक्यामध्ये चिमणीच्या आठवणी आहेत काही. तिचा जन्मलेल्या पहिल्या दिवसाचा फोटो आहे, नंतर तिची जन्मतारीख, टाइम, किती किलोची होती आणि आमच्या दोघांचं नाव, अशी थोडीफार तिची डिटेल आहे, नाव आहे. आणि हे खरंच मला खूप जास्त आवडलं म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. छान वाटतंय, मला तर खूप जास्त आवडलं. हे एक आहे मस्त इंस्टाग्राम, म्हणजे हे ऑर्डर नाही केलेलं, ते मला प्रमोशनसाठीच रिसीव्ह झाले, पण मला आवडलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. आणि अजून एक ही साडी आहे जी मला प्रमोशनसाठीच रिसीव्ह झाले. कलर आणि डिझाईन बापरे एकदम मस्त आहे, मला खूप जास्त आवडली म्हणून ही पण तुमच्यासोबत शेअर करते. हे सुद्धा प्रमोशनसाठीच आलेले आहे मला. याची प्राइस वगैरे मला काही आयडिया नाहीये किती आहे काय आहे. फक्त कसं म्हणजे जी घराबसल्या काम करतात ना त्यांच्यासाठी इंस्टाग्रामवर मी काय करते, पेमेंट नाही घेते, फक्त म्हणजे जे त्यांचं जे प्रोडक्ट असेल ना घर बसल्या काम करणाऱ्यांचं ते घेऊन प्रमोशन करून टाकते त्यांचं. तर त्यांच्यासाठीच ना त्यांनी इतकी मस्त अशी साडी पाठवलेली आहे. तर त्याच्यामध्ये असे गोंडे सुद्धा आहेत. मला खरंच ही प्रिंट खूप जास्त आवडली, छान आहे. आता ही वेअर केल्यानंतर ना तुम्हाला दाखवेन सुद्धा. आणि ब्लाऊज सुद्धा ना असाच आहे, त्याच डिझाईन मध्ये आहे. मस्त आहे साडी, क्वालिटी एक नंबर आहे, प्रचंड आवडली मला साडी.
कुणाला घ्यायचे असतील तर मी त्यांची I D सुद्धा इथं हे करते, कुठून म्हणजे रिसीव्ह झाले मला. कुणाला घ्यायचे असतील ना साडी तर तिथेही जाऊन व्हिजिट करा. हे प्रमोशन नाही करत आहे, मला पर्सनली साडी आवडली म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. प्रमोशन त्याचं इंस्टाग्रामचंच आहे, युट्यूबला मी तसले म्हणजे हे नाही करत, फक्त प्रोडक्टचे प्रमोशन घेते. तर हे मला आवडलं म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, कारण का ते छान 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 गोष्टी असं दाखवण्याला काही हरकत नाही ना. मस्त आहे ह्याची डिझाईन वगैरे. अजून हे चिमणीच्या पप्पांना पण दाखवलं, त्यांना पण साडी आवडेल. आधी पण रिसीव्ह झालेली थोडक्यामध्ये, हा नाही तो डार्क ब्ल्यू कलर होता, हा थोडक्यामध्ये हे आहे वांगी कलर आहे. पण दोन्ही साडी, तीही साडी मस्त होती. ही अशी साडी आहे. तेवढे सगळे प्रोडक्ट आहेत जे की मागवले होते आणि तुमच्यासोबत शेअर करणं झालंच नाही. आता हे सगळं जे काय आहे ते डेकोर करायचं वगैरे ते करून घेते. अजून मला छोटा व्हिडिओ शूट करायचा आहे ह्याच प्रोडक्टचा, ते करते पटकन.
मम्मी काहीतरी बनवावं लागले आतमध्ये, चला आपण जाऊन बघू. या आतमध्ये चलो. मम्मी तुला काहीतरी खाऊ बनवू लागले. काय बनवते चिमणीची मम्मी?
मुगा तुमच्या नादात बिघडत मुगाचे ढोसे बनवायले चिमणीसाठी. त्याच्या आधी पण मी ट्राय केले होते, पण तेव्हा मला जमले नव्हते, त्यामुळे मी रेसिपी पण नव्हती टाकली. पण ह्यावेळी मला पण जमलेच म्हणजे ते, तर तेच मी बनवायले चिमणीसाठी.
हो ना.
हा
चलो मैडम का नाश्ता आ रहा है अभी, हम जा रहे हैं टेबल के ऊपर, अभी उधर जाके बैठेंगे और चिमनी के साथ नाश्ता खाएंगे. अब फ्रीज लागला चिमणीला थोडासा. चिमणीची मम्मीने आणलं इथं खायला काहीतरी, आपण टेस्ट करू. चिमणी मला
नाही म्हणा, नाही बोल, नाही बोल, नाही.
मला दे, हा मला दे,
अगे दे, दे पप्पाला दे, पप्पाला चार.
मला दे ना. हम्म.
आणि मला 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 दे.
मम्मीला दाता, मम्मीला दे,
चिमणीला आवडलेले आहेत ढोसे. खा लगेच काढशील नाही तर पचका करशील माझा.
मम्मीला दे,
आवडलेत म्हणून म्हणून उगं मम्मी काय पण सांगते ना. छान आहे ना,
मम्मीला दे ना पिल्लो, मम्मीला दे, दे तिच्या हातात दे, मम्मीला चाल, ठीक आहे, मम्मीला दे, मम्मीला चाल.
तुझ्या हातातच नाही. धर धर अग धर मला मम्मा. हा.
या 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 यम्मी यम्मी या ना ना ना.